राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आता PM किसान योजनेसाठी यानंतर रेशन कार्ड बंधनकारक करण्यात आलेले आहे. फसवेगिरी रोखण्यासाठी केंद्र सरकारचे हे नवीन नियम जारी करण्यात आले आहे. यामुळे शेतकऱ्यांची आता धावपळ वाढणार आहे. PM किसान योजनेचे नवीन निकष काय आहेत बघा. या योजनेअंतर्गत एकाच कुटुंबामधील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास त्यातील एकालाच यापुढे आता योजनेचा लाभ घेता येणार आहे. नोकरदार, डॉक्टर, वकील, इंजिनियर, पेन्शनर, आयकर भरणारे लाभार्थी कायमस्वरूपी वगळण्यात येणार आहे. PM किसानच्या वेबसाईटवर आता अर्ज भरताना रेशन कार्ड सुद्धा लागणार आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, अन्यथा 19 मार्चला मुंबईमध्ये आंदोलन. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा इशारा. राज्य कार्यकारिणीची बैठक संपन्न. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आता बोलायची गरज आहे. तुम्हाला सुद्धा तुमची मते मांडावी लागणार आहे. तुम्हाला सुद्धा वाटत असेल की या सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, तर या व्हिडिओ खाली एक कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे म्हणून. आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज फ्रीमध्ये जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. मंत्री धनंजय मुंडेचा अखेर राजीनामा. राजीनामा स्वीकारला, राज्यपालांची अखेर मंजुरी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून माहिती. वैद्यकीय कारणास्तव मंत्रिपद सोडले, मुंडे यांचे ट्विट. नैतिकतेच्या कारणावरून राजीनामा दिला असे अजित पवार म्हणाले. यामुळे राजीनामा नैतिक की वैद्यकीय याचा खुलासा करावा, विरोधकांकडून सरकारला आव्हान. HSRP number plate वाहनधारकांना भुर्दंड. वाढीव दर आकारणीमुळे नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी. इतर राज्यांपेक्षा तिप्पट दर. नंबर प्लेटचे 3 कंपन्यांना कंत्राट देण्यात आलेले आहे. नंबर प्लेट नसल्यास आता 1000 रुपयांचा दंड आकारला जाणार आहे. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी राज्यनिहाय दर किती आकारण्यात येतो याची सविस्तर माहिती तुम्ही व्हिडिओ पॉज करून इथे बघू शकता. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गातील शेतकऱ्यांना चौपट भरपाई प्रश्नी बैठक घेणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून माहिती. आमदार यड्रावकर व माने यांनी भेट घेऊन वस्तुस्थिती मांडली. जीएसटीचा 11 महिन्यांचा गल्ला 1300 कोटी रुपये. सांगली जिल्ह्याचा महसूल वाढीचा टक्का राज्य तसेच देशांपेक्षा अधिक. महसूल वाढ 14.53 टक्क्यांपर्यंत. बीड जिल्ह्यामध्ये कडकडीत बंद. सरपंच संतोष देशमुख हत्या निषेध. लातूरमध्ये धनंजय मुंडेंसह आरोपींचे फोटो जाळले. बीड जिल्ह्यामध्ये 10 महिन्यात तब्बल 36 खून असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे. लातूरमधील आंदोलनात धनंजय मुंडे आणि आरोपी वाल्मिक कराड व इतर आरोपींच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत हत्येच्या घटनेमधील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, धनंजय मुंडे यांच्यावर खंडणीसह हत्येचा गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणीही आंदोलकांनी यावेळी केली. रुग्णालयांची बिले थकली, रुग्णांवर उपचारास टाळाटाळ. राज्य सरकार पैसे कधी देणार? महात्मा फुले जनआरोग्य योजना आधारवड. सातारा जिल्ह्यातील 7 तालुक्यांच्या भूजल पातळीमध्ये घट. सर्वेक्षणातील वास्तव, दुष्काळाची दाहकता वाढणार.
कोयना धरणातून पाणी सोडले. शेती सिंचनासाठी कोयनेमधून प्रति सेकंद 3100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांची फसवणूक, पंजाबराव पाटील शेतमालाला हमीभाव मिळेना. यावेळी ते काय म्हटले सविस्तर माहिती बघा. शेतकऱ्यांची अवस्था खूप वाईट आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या कोणत्याही मालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळत नाही. खर्च काढल्याशिवाय शेती करता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. सरकार शेतकऱ्यांना लहान योजनेचे गाजर दाखवून फसवत आहे, अशा प्रकारचा आरोप बळीराजा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पंजाबराव पाटील यांनी केला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे सुद्धा काही प्रश्न असतील, तुमच्या सुद्धा जिल्ह्यातील काही समस्या असतील किंवा तुम्हाला आतापर्यंत पीक विमा मिळाला नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा. खाजगी रुग्णालयांकडून होणारी लूट रोखण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी करा, सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला आदेश. परवडणाऱ्या दरामध्ये वैद्यकीय सुविधा देण्यात राज्य अपयशी. अमृतजलमधून अनुदान मिळावे, कर्डुवाडी व्यासपीठची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. अटल आसरा योजनेअंतर्गत 36.62 कोटींचे वाटप, 2543 जणांना मिळाला लाभ, समाज कल्याणचे संचालक अजित पंचवाडकर यांची माहिती. म्हापशातील नारळचे उत्पादन घटले, केरळवर राहावे लागते अवलंबून. लहान नारळ 30 रुपयाला तर मोठे 40 ते 50 रुपये. 6 महिन्यांमध्ये सरासरी 11 ते 12 रुपयांची वाढ. प्रेयसीचा खून करून प्रियकराची आत्महत्या, शहापूर बेडगाव हादरले, लग्नास नकार दिल्याने तरुणाचे कृत्य. आईकडे जायची हिंमत नाही, भावासाठी फुटला अश्रुबाण. फोटो व्हायरलनंतर धनंजय देशमुख ध्याय मोकलून रडले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे आणि अंगावर शहारे आणणारे काही कथित फोटो सोमवारी व्हायरल झाले. त्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मंगळवारी सकाळी मस्साजोगला देशमुख कुटुंबाची भेट घेतली. यावेळी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय यांना जरांगे पाटील पाहताच अश्रू अनावर झाले. गड्यामध्ये पडून ते धाय मोकलून रडले. आई रोज पाहते, तिच्याकडे जायची हिंमत होत नाही असे म्हणत त्यांनी भावनांना वाट मोकळी केली. आरोपींना फाशीच व्हावी तेव्हाच न्याय मिळेल अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. UPI payment करण्यासाठी आता युजर्सना द्यावे लागणार शुल्क. सबसिडीमध्ये कपातीने कंपन्या चार्ज आकारण्याच्या तयारीमध्ये. सोने गहाण ठेवत कर्जाचे प्रमाण 36% वाढले. महाराष्ट्रामध्ये सोने तारण आणि व्यवसाय कर्जे अधिक. आयकर खाते तपासणार कर चोरांचे ईमेल ट्रेंडिंग खातेही पुढील आर्थिक वर्षांपासून अधिकाऱ्यांना मिळणार अधिकार. 41,000 रेशन कार्डधारक eKYC शिवाय पातूर तालुक्यामध्ये मोठी समस्या, धान्य उचल करण्याचे अडथळे. उन्हाळी पेऱ्याकडे कल. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पेऱ्यासाठी पोषक स्थिती, 2 तालुक्यांमध्ये अडचण. जिल्ह्याचे सरासरी क्षेत्र 33,000 हेक्टर.
कृषी समृद्धी नाही, शेतकऱ्यांची वाताहात, बैठका झाल्या पण नवनगराचे भिजत घोंगडे. 3.44 लाख शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे पैसे वितरित. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याचे वितरण. आता शेतकऱ्यांना नमो महासन्मान योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा लागून आहे. पीएम किसान योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत वार्षिक 6,000 रुपये अतिरिक्त दिले जातात. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर या योजनेच्या हप्त्याचे वितरण रखडलेले असून शेतकऱ्यांना आता याची प्रतीक्षा लागून आहे. पिकांच्या नुकसानीपोटी 30.35 कोटींचा निधी वितरणासाठी शासनाची मंजुरी. बुलढाणा जिल्ह्यामध्ये जुलै ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याकरता राज्य शासनाने निधी वितरित करण्यास 28 फेब्रुवारी रोजी मंजुरी दिलेली आहे. जिल्ह्याला 30 कोटी 35 लाख रुपयांचा निधी मिळणार आहे. यामुळे 2,37,296 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. 10,000 रुपयांचे अनुदान मिळवा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मंडळातर्फे अंमलबजावणी. थेट कर्ज योजना, लाभार्थींना 43 लाखांचे आतापर्यंत कर्ज वाटप. एक जिल्हा एक पीक योजना लाभदायक. खामगाव जिल्ह्यामध्ये पेरू पिकाची निवड, योजनेच्या अटी शिथिल. रेशन दुकानांमधील दक्षता समित्या केवळ कागदोपत्री, विविध ठिकाणी पुरवठा विभागामध्ये अनागोंदी कारभार, समित्यांची निवड पण कार्यवाही शून्य. पाणी टंचाई उंबरठ्यावर. वाशिम जिल्ह्यातील विहिरी प्रकल्प बोरवेलच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने घट झाली आहे. युरियाचा अतिवापर आरोग्यास घातक, नायट्रेटचे वाढते प्रमाण, जलस्रोत दूषित. 20,000 रुपये मिळाले का? राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना आव्हानांचा होतोय सामना. दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना एकाच वेळेस मिळते मदत. त्यांचा सन्मानच नाही, केवायसी नसल्याचा परिणाम. योजनेचा 19वा हप्ता जमा, 5,750 शेतकरी योजनेपासून वंचित. 4 लाख शेतकऱ्यांचे आधार मोबाईलशी लिंकच नाही, अनास्था ठरते फार्मर आयडी पूर्ततेसाठी अडचण. कळवण तालुक्यातील 20 शेतकऱ्यांना कांदा पिकावरील तणनाशकाच्या फवारणीमुळे झालेल्या नुकसानीमध्ये मिळाली 14 लाख रुपयांची नुकसान भरपाई. निर्यात शुल्क हटवा, शेतमालाला चांगला भाव देण्याच्या मागणीचे निवेदन. चांदवडला काँग्रेसने केले धरणे आंदोलन. शेतकरी कर्जमाफीसह अन्य मागण्यांचा करणार पाठपुरावा, तसेच कांद्याला हवा हमीभाव. सरकारने कांद्याला 2500 रुपयांचा हमीभाव द्यावा, तसेच कांदा निर्यातीवरील 20% शुल्क हटवण्याची मागणीही यावेळी शेतकरी वर्गाकडून करण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेला सहआरोपी करा, मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषदेमध्ये मागणी. तसेच धनंजय मुंडेंनी राजीनामा देतानाही माज दाखवला असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले. हैवानांना फाशी द्या, संतप्त प्रतिक्रिया. परळी वगळता संपूर्ण जिल्हा बंद. संतोष देशमुख हत्या प्रकरण.
वीज कर्मचाऱ्यांवर हल्ले केल्यास हातामध्ये बेडी आणि जावे लागते जेलमध्ये. महावितरणाच्या पथकांची दुर्गम आणि ग्रामीण भागामध्ये नजर. गावातील शाळा बंद होणार का? जिल्हा परिषद शाळातील 1000 शिक्षक पदे उडणार, शिकवणार कोण? हिंगोली जिल्ह्याकरता वाढीव 34 कोटी रुपये मिळाले. पुढील वर्षाचा आराखडा 311 कोटी रुपयांचा. रेशनसाठी आता घरबसल्या करा eKYC. कशा पद्धतीने तुम्ही eKYC प्रक्रिया घरबसल्या पूर्ण करू शकता जाणून घ्या. मेरा eKYC mobile ॲपवर घरबसल्या सोप्या पद्धतीने eKYC करता येणार आहे. फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाद्वारे झटपट सोप्या पद्धतीने हे पडताळणी आता तुमची होऊ शकते. मळणी यंत्र वेळेवर मिळते पण मजूर मिळेनात. रब्बी हंगामातील गव्हाच्या काढणीची लगबग सुरू, गव्हाला योग्य भाव मिळेना. शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेचा लाभ घ्यावा. बैठक संपन्न. अधिकारी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन. ॲग्रीस्टॅकबाबत जनजागृती करणे गरजेचे. बाजरीमुळे मालामाल. उन्हाळी बाजरीच्या उतार्यामध्ये वाढ होण्याची शक्यता. सोंगणीला सुरुवात. बळीराजा सुखावला. कर्जमाफीसाठी काँग्रेस आक्रमक. घोषणाबाजीमध्ये जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. आश्वासनाची पूर्तता करावी, शेतकऱ्यांची मागणी. रेनाकडून 100 प्रमाणे दुसरा हप्ताही खात्यावर. प्रतिटन 3000 रुपये भाव देण्याची केली होती घोषणा. ऊसाचा हप्ता बँकेमध्ये जमा. योजनेचा बोजवारा. तांत्रिक अधिकाऱ्यांच्या गाव वाटपाचा घोळ मिटेना. विहिरी फळबागाचे बिल निघेना. शर्तभंगाचे शेपुटी सुटले. एकाच वेळी ग्राह्य धरण्याचा निर्णय जारी. वर्ग 2च्या जमीनधारकांना मोठा दिलासा. प्राधान्यधारकांचा गहू घटला, तांदूळ वाढविला. अंत्योदय कार्डधारकांना 1 किलो साखरही. गृहिणींच्या चेहऱ्यावर आनंद, मात्र शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळेना. भाववाढीची अपेक्षा. डाळी झाल्या स्वस्त, बाजारामध्ये आवक वाढली. परभणी जिल्ह्यामध्ये 134 जणांना उद्योग. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना. 5 वर्षांमध्ये 690 कोटी रुपयांचे कर्ज वितरित. समितीच्या बाजारात शेतमालाची लूट. सोयाबीन, तूर MSPच्या आत कायद्याची अंमलबजावणी होणार तरी केव्हा? शासन आदेशाची रोज होत आहेत पायमल्ली. भंडारा जिल्ह्यामध्ये 92% क्षेत्रात भाताचे पीक. एक जिल्हा एक उत्पादन योजना. बळीराजाचा बागायतीकडे कल कमी. जिल्ह्यामध्ये धान पिकाचे क्षेत्र सर्वाधिक. आनंदाच्या शिधाला लागणार पूर्णविराम. हजारो गोरगरीब कुटुंबांना बसणार मोठा फटका. मुदतीआधीच कापूस खरेदी केंद्र गुंडाळले. व्यापाऱ्यांची मनमानी सुरू. CCIचा कानाडोळा. कवडीमोल दराने कापूस खरेदी. 15 मार्चपर्यंत होती कापूस खरेदीची परवानगी. 6.5 एकरातील ऊसाचे पीक जळाले. सलाई बुद्रुक शिवारातील घटना. उच्च दाबाच्या विद्युत वाहिनीमध्ये स्पार्किंग. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, माजी आमदार राजू तिमांडे यांची मागणी. दिलेले आश्वासन पूर्ण करा, कारण दररोज किमान 7 शेतकऱ्यांची आत्महत्या.
शेतकरी घोरात, सीसीआयची खरेदी बंद, कापूस दरही घसरले. खरेदी सुरू असताना केंद्रावर वाढली होती गर्दी. कोल्हापूर जिल्ह्यातील दूध उत्पादकांचे 49 कोटींचे अनुदान अडकले. 8 महिने प्रतीक्षा, लवकर मिळण्याची शक्यता धूसर. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्याजवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.